नमस्कार मंडळी, झी मराठीवरील कमळी ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. जेव्हापासून ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली तेव्हापासून या मालिकेला चांगला प्रतिसाद मिळतो. त्यामुळेच ही मालिका TRPच्या शर्यतीत सुद्धा झी मराठीवरील अग्रगण्य मालिका आहे. अशातच आता या मालिकेच्या संदर्भात एक मोठी बातमी समोर आली. तर अभिनेत्री विजया बाबर आणि निखिल दामले यांची प्रमुख भूमिका असलेल्या या मालिकेने इतिहास रचला आहे. या संदर्भात झी मराठीने एक व्हिडिओ शेअर करत माहिती दिली. तर झी मराठीने सोशल मीडिया पेजवर कमळी मालिकेचा एक व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. यावेळी कमळी मालिकेचा एक प्रोमो चक्क न्यूयॉर्कच्या टाइम्स स्क्वेअरवर झळकल्याचं पाहायला मिळते. वाहिनीने हा व्हिडिओ शेअर करत त्याला कॅप्शनही दिले. त्या कॅप्शनमध्ये ते लिहितायत, कमळीने रचला इतिहास. मराठी मालिका विश्वात पहिल्यांदाच एका मालिकेचा प्रोमो अमेरिकेतील न्यूयॉर्क येथील टाइम्स स्क्वेअरवर झळकण्यात आला आहे. झी मराठीने शेअर केलेल्या या व्हिडिओवर बऱ्याचशा नेटकऱ्यांनी कमेंट्स करत आनंद व्यक्त केला आहे. दरम्यान मराठी मालिका विश्वातील कमळी ही पहिलीच मालिका आहे ज्याचा प्रोमो अमेरिकेतील न्यूयॉर्क शहरातील टाइम्स स्क्वेअरवर या मालिकेचा प्रोमो दाखवण्यात आला आहे. दरम्यान या मालिकेबद्दल सांगायचं झालं तर कमळी ही मालिका जून महिन्यात प्रेक्षकांच्या भेटीला आली. मात्र अवघ्या 3च महिन्यात या मालिकेला प्रेक्षकांनी आपलंसं केलं आहे. तर या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.